निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. लग्न समारंभासाठी उभारलेल्या स्टेजला भीषण आग. आगीमध्ये पश्चिम बंगाल येथील चोवीस वर्षीय कामगार गंभीररित्या भाजलाय. ही घटना काल बुधवारी दिनांक एकोणावीस दुपारी चारच्या सुमारास तालुक्यातील कसारा दुमाला हद्दीमध्ये घडली आहे. मालपाणी पॅलेस येथे ही घटना घडली आहे. तुषार दलाल असं जखमी कामगाराचं नाव आहे. मालपाणी पॅलेस येथे कार्यक्रमासाठी भव्य असा सेट उभारण्याचं काम सुरू होतं. यातील बरेचसे काम पूर्ण झाले असताना दुपारी चार वाजायच्या सुमारास सेटला अचानक आग लागली. आग एवढी भयंकर होती, सेटच्या मागील बाजूला लागूनच असलेल्या साधारण दहाहून अधिक मोठ्या झाडांपर्यंत ती आग पोहोचली. त्यात झाडांचं देखील मोठं नुकसान झालंय. पॅलेसच्या संरक्षक भिंतीच्या बाहेर देखील आग पसरली होती. संगमनेर नगर परिषद सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशमन बंबांना पाचारण करण्यात आलं. पाच ते सहा फेऱ्या झाल्यानंतर आग आटोक्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेशजी मालपाणी, उद्योजक मनीष मालपाणी, संजय पेखळे, प्रशांत जुन्नरे, अमृत काजवे, राजेंद्र गुंजाळ, अमजद पठाण, सतीश बुरुंगुले, प्रवीण ताजने हे घटनास्थळी पोहोचले. भाजलेल्या दलाल याला रुग्णालयात उपचारार्थ दाखल केला आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पुढील उपचारांसाठी त्याला नाशिक येथे हलवण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. Rajsatta News bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.